नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मीन राशीसाठी नव वर्ष दोन हजार पंचवीस कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेणार आहोत. अर्थात मीन राशीचे दोन हजार पंचवीसचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. मीन राशीसाठी राशीस्वामी गुरुग्रह सध्या दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीच्या तृतीय स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात या तृतीय स्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या पराक्रमामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. अर्थात हे तृतीय स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण आपल्या पराक्रमामध्ये वाढ करणारे आहे, तसेच उत्साह वाढवणारे आहे, तसेच भावंडाचे सौख्य देणारे आहे. त्याचप्रमाणे हे तृतीय स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण मीन राशीसाठी भाग्याची साथ देणारे सुद्धा आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना मित्रांचे सहकार्य सुद्धा लाभेल. यानंतर दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुग्रह मीन राशीच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करेल. हा चतुर्थ स्थानातील गुरुग्रह मीन राशीसाठी सौख्याची वाढ करणार राहील. त्याचप्रमाणे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर चतुर्थ स्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना ग्रहसौख्य चांगले लाभेल, परंतु नोकरी व्यवसायामध्ये थोड्याशा दगदगीला सामोरे जावे लागेल. अर्थात नोकरी व्यवसायामध्ये बदलाचे योग येतील. त्याचप्रमाणे या चतुर्थ स्थानातील गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आर्थिक समस्यांनाही सामोरे जावे लागेल. अर्थात या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आर्थिक समस्या जाणवतील. त्याचप्रमाणे हे गुरुग्रहाचे भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आत्मविश्वासाची हानी करणारे राहील. त्याचप्रमाणे शनिग्रह सध्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. बाराव्या स्थानातील साडेसातीतील शनिग्रह मीन राशीच्या व्यक्तींचे अनावश्यक खर्च वाढवत आहे. त्याचप्रमाणे हा बाराव्या स्थानातील शनिग्रह मीन राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी करणारा आहे. तसेच हा बाराव्या स्थानातील शनिग्रह मीन राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये अनपेक्षित बदलांना सामोरे जावयास लावणारा आहे. तसेच हा बाराव्या स्थानातील शनिग्रह मीन राशीच्या व्यक्तींना सौख्याची हानी करणारा आहे. यानंतर दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनिग्रह मीन राशीमध्येच प्रवेश करेल. हा मीन राशीतील शनिग्रह मीन राशीसाठी आरोग्याची हानी करणारा राहील व मानसिक ताणतणाव वाढवणारा राहील. अर्थात मीन राशीतील शनिग्रहाच्या भ्रमणाच्या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना संकटांना सामोरे जावे लागेल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या आत्मविश्वासामध्ये कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये त्रास सहन करावा लागेल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या मनाविरुद्ध घटना घडल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे राहुग्रह सध्या मीन राशीतूनच भ्रमण करत आहे. हा मीन राशीतील राहुग्रह मीन राशीसाठी अनपेक्षित संकटे निर्माण करणारा आहे. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा राहुग्रह मीन राशीमधूनच भ्रमण करणार आहे. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना अनपेक्षित संकटांना सामोरे जावे लागेल. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींनी प्रवासामध्ये काळजी घ्यावी. यानंतर दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस नंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर राहू ग्रह मीन राशीच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. हा बाराव्या स्थानातील राहू ग्रह सुद्धा मीन राशीसाठी प्रतिकूल फळे देईल. अर्थात या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना मोठे खर्च होण्याची शक्यता आहे. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आरोग्यावर सुद्धा खर्च करावा लागेल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये बदलांना सामोरे जावे लागेल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास सहन करावा लागेल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी होईल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना मानहानी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह मीन राशीच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान भाग्येश मंगळाचे मीन राशीच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण होणार आहे. हे चतुर्थ स्थानातील मंगळाचे भ्रमण मीन राशीच्या व्यक्तींना सुखाची हानी करणारे राहील. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींनी प्रवासामध्ये काळजी घ्यावी. तसेच दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जून दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रहाचे भाग्येश मंगळ ग्रहाचे मीन राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण होईल. हा कालावधी मीन राशीसाठी संततीबाबत शुभ वार्ता देणार राहील. अर्थात या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना शिक्षणामध्ये चांगले यश मिळेल. तसेच यानंतर दिनांक सात जून दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह मीन राशीच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना नोकरी व व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. त्याचप्रमाणे या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूच्या कारवायांना प्रतिबंध घालता येईल. अर्थात या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना व्यवसायामधून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती होईल, नोकरीमध्ये सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती होईल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींचा उत्साह वाढेल. त्याचप्रमाणे मीन राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह मीन राशीच्या सप्तम व अष्टम स्थानातून भ्रमण करेल. हे सप्तम स्थानातील मंगळ ग्रहाचे भ्रमण मीन राशीसाठी वैवाहिक समस्या निर्माण करणारे राहील. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद झाल्याचे पाहावयास मिळेल. अष्टम स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वासामध्ये कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना मानसिक त्रास होईल. त्याचप्रमाणे सूर्यग्रह मीन राशीच्या दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान बाराव्या स्थानातून भ्रमण करेल व दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मीन राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करेल. त्यामुळे या दोन महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच या दोन महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींचा आत्मविश्वास कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दोन महिन्यामध्ये मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. त्याचप्रमाणे या दोन महिन्यामध्ये मीन राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये संकटांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे या दोन महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे.
त्याचप्रमाणे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान शुक्र ग्रहाचे मीन राशीतून उच्च राशीतून मीन राशीतूनच भ्रमण होणार आहे. या कालावधीमध्ये मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या सौख्यामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. या कालावधीमध्ये मीन राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील. त्याचप्रमाणे याच दरम्यान दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सात मे दोन हजार पंचवीस या दरम्यान शुक्र ग्रहाबरोबर बुध ग्रहाचे भ्रमण सुद्धा मीन राशीतून होणार आहे. अर्थात बुध ग्रहाचा नीचभंग राजयोग होणार आहे. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आपल्या वैवाहिक सौख्यामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्य चांगले मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मीन राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा चांगले होतील. अशा प्रकारे दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षाचा विचार करता हे संपूर्ण वर्ष मीन राशीसाठी प्रतिकूल परिणाम देणारे राहील. अर्थात पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हे वर्ष मीन राशीसाठी मध्यम प्रतिकूल राहील व यानंतर दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर हे संपूर्ण वर्ष मीन राशीसाठी प्रतिकूल राहील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.